सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का, जन्मा येईल का? माझ्या भिमराया वाणी, माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? मानपानाला कधीच नाही चुकून हपपणारा, धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा. वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावील का, किनारी लावील का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? करुणेचा सागर होऊन करुणेने कळवळणारा, दीनदलितासाठी दिनरात्र तळमळणारा, भीमासारखा कर्तृत्वाचा, भीमासारखा कर्तृत्वाचा पहाड होईल का, पहाड होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? देश विदेशी जनता ज्ञान बघून चकित होई, अशी भीमाची करणी तिला जगात मोलच नाही. देशी विदेशी जनता ज्ञान बघून चकित होई, अशी भीमाची करणी तिला जगात मोलच नाही. अशीच गोधन दिल दलितांची, अशीच गोधन दिन दलितांची ओझे वाईल का, ओझे वाईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भिमराया वाणी सांगा पुढारी होईल का?